हाय फ्रेंड्स, मी रोशनी. Myfoodstory तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मी बनवणार आहे घरगुती साध्या आणि सोप्या पद्धतीने बनणारा गव्हाच्या पिठाचा पिझ्झा. पिझ्झा म्हटलं तर घरातील लहान मुलं आणि मोठीसुद्धा अगदी सगळे तुटून पडतात त्यावरती. तर मला तर असं वाटतं की बाहेरून विकत आणून पिझ्झा खाण्यापेक्षा हा घरगुती पिझ्झा खूप पौष्टिक असतो, खूप छानही लागतो, चविष्ट लागतो. तर चला पाहूयात कसं बनवायचं ते. आपल्याला इथे आता पहिले मटार उकडवून घ्यायचे आहेत पिझ्झासाठी, तर ते आपण उकडवून घेऊयात सुरुवातीला. आता आपण पिझ्झा बेस म्हणजे गव्हाच्या पिठाचा बेस तयार करून घेऊयात. इथे मी दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा मीठ घालणार आहे आणि आता हे आपण कणिक मळून घेऊयात. नॉर्मल आपण चपातीचं कणिक ज्या पद्धतीने मळतो तसंच मळायचं आहे. तर पहिलं आपण कणिक मळून घेऊयात. थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घेऊयात. हे बघा, माझं आता कणिक इथे बऱ्यापैकी मळून झालेलं आहे. आता मी यामध्ये फक्त एक चमचाभर तेल घालणार आहे. एक चमचाभर तेल घालून पुन्हा एकदा मळून घ्यायचं व्यवस्थित आणि एक दहा मिनटं बाजूला ठेवून देऊयात. कणिक आता इथे मळून झालं आहे, ते मी बाजूला ठेवते. तर आता आपण पिझ्झा बनवण्यासाठी काय भाज्या लागतात त्या चॉप करून घेऊयात. इथे आता मी गाजर हा बारीक किसून घेतलेला आहे. त्यानंतर मक्याचे दाणे बॉईल करून घेतले आहेत. टोमॅटो देखील मी एकदम बारीक कट करून घेतला आहे आणि ही भोपळी मिरचीही बारीक कट करून घेतले. तर आता आपण सुरुवातीला पिझ्झा बेस करण्यासाठी एकाच साईजचे गोळे करून घेऊयात. चपातीपेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा आहे. आता आपण नॉर्मल चपातीसारखी चपाती लाटून घ्यायचे, फक्त एकदम पातळ नाही लाटायचे, थोडीशी जाडसर लाटायची आपल्याला, थोडीशी जाडसर ठेवायची. चपाती लाटून झाल्यानंतर आपल्याला यावरती काट्याच्या चमच्याने होल मारायचे, ज्यामुळे काय होईल, चपाती आपण तव्यावर टाकल्यानंतर फुलणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने होल मारून घ्यायचे सगळ्या चपातीला, म्हणजे चपाती शेकवताना फुलणार नाही. त्यानंतर आपल्याला ज्या बाजूला भाज्या स्प्रेड करायच्या आहेत त्या बाजूला तेल लावून घ्यायचं आहे, ती बाजू व्यवस्थित शेकवायची आहे आणि मग त्याच्यावर भाज्या स्प्रेड करायच्या आहेत. तर सुरुवातीला मी ह्या बाजूला तेल लावून घेते.
ज्या बाजूला तेल लावू ती बाजू आपल्याला चांगली शेकू द्यायची. तवा आता इथे मी गरम करत ठेवला आहे. तर आता ही चपाती आपण शेकून घेऊया. तेल लावलेली बाजू मी खाली टाकले, जी की व्यवस्थित शेकवून घ्यायची, म्हणजे आपल्याला त्याच्यावर भाज्या स्प्रेड करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला दुसरी बाजू हलकीशी शेकवायची, कारण नंतर आपण तीच बाजू बराच वेळ तव्यावर ठेवणार आहोत, त्यामुळे ती व्यवस्थित शेकली जाईल. फक्त ज्या बाजूला आपण भाज्या स्प्रेड करायच्या ती आधी व्यवस्थित शेकू द्यायचे. चला तर आपण आता हे काढून घेऊयात चपाती. इथे आता मी चपाती काढून घेतली. तर आता यावरती मी सुरुवातीला हा पिझ्झा सॉस लावून घेते. सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आता मी टोमॅटो सॉस लावून घेते. टोमॅटो सॉस देखील व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर यावरती अजून तुम्ही मायोनीज लावू शकता किंवा सँडविच स्प्रेड लावू शकता. मी मायोनीज भाज्या टाकल्यानंतर लावून घेणार आहे. तर आता भाज्या टाकायच्यात आपल्याला. सुरुवातीला मी इथे गाजर पसरवून घेते. गाजर मी किसून याकरता घेतला आहे कारण लहान मुलांना जर पिझ्झा खायचं झालं तर ते तुकडे तुकडे खायला त्यांना कंटाळा येतो किंवा गाजर सहसा कोणाला आवडत नाही खायला, त्यामुळे मी किसून घेतला आहे. आता मी भोपळी मिरची यावर टाकून घेते. भाज्या आपण जर बारीक कट केल्या तर त्या लहान मुलांच्या पोटात जातात नाही, तर मग ते निवडून काढतात, त्यामुळे मी बारीकच चॉप करते. त्यानंतर आता मी इथे टोमॅटो घालून घेते वरती. आता आपण मक्याचे दाणे वरती घालून घेऊयात. मक्याचे दाणे आवडीने मुलं सगळी खातात, मक्याचे दाणे सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे ते काढून टाकण्याचा प्रश्नच येत नाही. मक्याचे दाणे आपल्याला जितके जास्त घालता येतील तितके घालायचे, मुलं काय आवडीने खातातच. आता आपल्या भाज्या तर सगळ्या टाकून झाल्या आहेत. आता मी मायोनीज वरून थोडं थोडं टाकणार आहे. लहान मुलांना द्यायचं झालं तर मायोनीज वगैरे मी जास्त वापरत नाही, पण तुम्हाला दाखवायचं म्हणून मी थोडंसं घेतलं आहे. आता सगळे सॉसेस आणि भाज्या टाकून झाल्यात, तर आता आपण हा चीज किसून घालूयात. तुम्हाला जितका चीज आवडत असेल तितका तुम्ही घालू शकता, कमी आवडत असेल तर कमी घाला, जास्त आवडत असेल तर खूप जास्त घाला. चीज मुलांना आवडतोच, त्यामुळे कमी घालण्याचा प्रश्नच येत नाही. ही सगळी तयारी करेपर्यंत मी एक बाजूला तवा देखील तापत ठेवला आहे. आता आपलं चीज घालून झालं आहे. आता हा पिझ्झा आपण तव्यावरती ठेवणार आहोत आणि वरून झाकण ठेवणार आहोत.
हे बघा, आता मी इथे तव्यावरती हा पिझ्झा ठेवला आहे. आता आपल्याला एक मंद आचेवरती दहा ते पंधरा मिनटं, पंधरा मिनटं जास्तच होतात, दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. दहा मिनटं आता झालेली आहेत, तर आपण आता पिझ्झा आपला रेडी आहे का बघूया. ओके, चीज मेल्ट झालं म्हणजे आपला पिझ्झा रेडी आहे. आपल्याला जास्त देखील शेकू नाही द्यायचं आहे, नाहीतर मग खालील बेस कडक होतो, त्यामुळे एक दहा मिनटं खूप होतात. आपण आता हा काढून घेऊयात. पिझ्झा आता आपला तयार आहे, तर आपण आता कट करून घेऊयात. तुम्ही जर हा पिझ्झा एकदा घरी करून पाहिलात तर तुम्हाला नक्कीच कळेल की हा पिझ्झा किती चविष्ट लागतो ते. मला तर असं वाटतं की मैद्याच्या पिझ्झापेक्षा चपातीचा पिझ्झा हा खूप हेल्दीच आहे, तर नक्की करून पहा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.